माऊली रामकृष्ण हरी. अध्याय तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, ओळी क्रमांक एक ते तीनशे पर्यंत. या अध्यायामध्ये माऊलीने गुरुचरणाची पूजा, गुरुचरणाचं महत्त्व सांगितलं. क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय? देहाला क्षेत्र म्हटलं आहे आणि जो देहाला जाणतो ना त्याला क्षेत्रज्ञ म्हटलेलं आहे. या क्षेत्रामध्ये आपण काय पेरणी करावी त्याबद्दल माऊली इथे सांगत आहे. या क्षेत्रामध्ये जीव हा वाटसरू आहे आणि प्राण या क्षेत्राचा वतनदार आहे. अहंकार या पंचभूतात्मक क्षेत्राला नेहमी नाचवत असतो बरं. या क्षेत्राच्या बाबतीमध्ये अनेक पाखंडी लोक वाद घालत असतात, पण बुद्धीच्या जोरावर पाखंड्याचे वाद खंडन करणं हे या क्षेत्रज्ञाचं काम आहे. मग बुद्धी म्हणजे काय? जे चांगलं वाईट, सुख दुःख, पाप पुण्य यांचा भेद करून दाखवतं आणि परमार्थासाठी जे पोषक आहे ते ज्ञान घेण्यासाठी प्रवृत्त करते ना, तिचं नाव बुद्धी होय. या अध्यायात मन म्हणजे काय, मनाचीही व्याख्या केलेली आहे. विषय कसे असतात, इंद्रिय इंद्रिय कसे असतात, सुख कशाला म्हणावं, दुःख कशाला म्हणावं, हा देह छत्तीस तत्वाचा कसा बनला आहे, याच्यामध्ये कोणकोणते तत्व आहेत, त्या छत्तीस तत्वाचं विस्तृत विस्तारीकरण माऊलीने या अध्यायात केलेलं आहे. ज्ञानमार्ग कसा आहे ते सुद्धा माऊली या अध्यायात सांगतात. अहिंसेची व्याख्या माऊलीने या अध्यायात केली. अहिंसा म्हणजे काय आणि कर्ममार्गामध्ये तर हिंसाच ही अहिंसा होते बरं, हे सुद्धा माऊली या ठिकाणी सांगतात. आपण जसे कर्म करतो ना तसेच फळ आपणास मिळतं, जे पेरलं तेच उगवतं, हेही माऊली इथे सांगतात. त्याचप्रमाणे आपल्या मनाची स्थिती काय आहे, मनातील विचार, मनातील संवेदना, मनातील भावना, किंबहुना प्रपंच आणि परमार्थ ह्या गोष्टी यशस्वी होण्यासाठी मन फार महत्त्वाचं आहे. कोणताही विचार पूर्णत्वास जाण्या अगोदर त्या विचाराच्या लहरी मनाच्या ठिकाणीच उत्पन्न होतात. मनात निर्माण झालेले विचार इंद्रियाकडून हा क्षेत्रज्ञ करून घेत असतो. आपल्या मनात चांगले विचार उमटले तर या क्षेत्रामध्ये चांगली पेरणी होते आणि आपल्या मनात वाईट विचार आले तर या क्षेत्राला, या साडेतीन हाताच्या क्षेत्राला म्हणजे या देहाला आपण वाईट वळणाकडे घेऊन जाऊ शकतो. म्हणून मनात येणारे विचार नेहमीच चांगले असावेत. मनाची स्थिती काय हे माऊलीने या अध्यायात सांग सांगितलेले आहे. रामकृष्ण हरी.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. पांडु.